नमस्कार, शुभ सकाळ. सकाळच्या 6:30 वाजले त्या आणि आज सकाळ सकाळ चांगला दिवस उगवला आहे, ऊन पडले चांगलं. आणि आता मी करायला लागले स्वयंपाक. आणि मी रात्रीच वल्या शेंगा फोडल्या होत्या, त्यामुळं शेंगदाणा चांगलं कडक भाजून ठेवलं होतं, कडक तर ठेवतो. आणि शेंगदाणा भाजत भाजत गवारची शेंग घेतली मोडून. आता गवारची शेंगाची भाजी टाकते पहिल्यांदा. भाजी टाकायच्या आधी धार काढून झालेले दूध ठेवते खाली शेगडीवर तापायला. शेंग चांगले स्वच्छ धुवून घेतले, आता फोडणी देते भाजीला. तेल ठेवले गरम व्हायला, तेल गरम झाले. आता थोडीशी मोहरी, जिरे, लसूण, आणि आता गवारची शेंग टाकते. हलवून घेतले चांगलं एकदा. आता मीठ टाकते, परत एकदा हलवून झाकण ठेवलं तर 5 मिनिटं शेंग चांगलं वाफलायला. आणि शेंग शिजली त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये परत शेंगदाण्याचं कूट आणि तिखट टाकायचं. आता शेंग शिजते तोपर्यंत कणिक मळून घेते. भाजी करून झाली, कणिक मळून घेतली. इथं दूध पण तापले. आता शेगडीवर थोड्याशा शेंगा टाकल्या त्या भाजायला. चपात्या करत करत आता शेंगा भाजून घेते.
9 वाजले ते आणि स्वयंपाक झाला आहे. रात्रीची थोडीशी पनीरची भाजी राहिली, पनीरची भाजी केली ती रात्री, ती आता गरम करायला ठेवली. आणि आज रविवार आहे, पोरांनी आज निवांत आंघोळ केले, ते आत्ताच आंघोळ करून आले ती. आणि आता चहा आणि रविवारी आमच्या इथं पावाला येतो, त्याच्याकडनं जिरा बटर घेतले तर ते खाते ती आता. बाल्या तुझं झालं खायचं? मग जेवण करून जा की थांब. बरं चला आता मी पण जेवण करून घेते. ताट घेतले आता, आता जेवण करून घेते. या सगळेजण जेवायला. जेवण झाले, भांडी पण घासून झाले ते आणि किचन स्वच्छ केल्यापासून आणि सगळीच घरापासून स्वच्छ झाले ती, घरातलं सगळं काम झाले. पाणी घेतले प्यायला आणि आता निघाले मी शेंगा काढायला. आणि आता मी रानात आणि आता ही अर्धा सारा आहे अलीकडचा, एवढा अर्धा सारा आधी उपटून टाकते, म्हणजे ऊन आहे त्यावर त्याची माती हडकते, थोडा येते त्या पटापट शेंगा. आधी अर्धा सारा पूर्ण करते आणि परत मग पलीकडला. आणि पावसानं मस्त लावले उगं, ऊन येते ढग येते ते, ऊन येते ते ढग येते ते. इकडल्या बाजूला पूर्ण ढग भरून आले तर इकडं पण, आणि इकडं थोडंसं ऊन आहे. आज काय आता आल्या नाही ते रानात, कारण हे शेंगाच काढत बसून घरच्या शेंगा तशाच राहते ते वाळवायच्या, त्यामुळे आज आता घरीच बसून शेंगा वाळवायच्या त्या. आणि आज रविवार, पोरांना सुट्टी पण आहे, पोरं पाणी वतते ती, चिखल खेळते ती शेंगात. काल आम्ही शेंगा काढत होतो तर कागदावर थोडंसं पाणी वतलं होतं पोरांनी, त्यामुळे आज आता घरी बसून शेंगाचंच राखण करायची त्या, म्हणजे शेंगा वाळवायची त्या बसूनच. आज टिपका आला की झाकून परत लगेच उघडा येते त्या, झाकून आलं की परत शेंगा तोडत बसलं की परत जाऊ वाटत नाही घरी उघडायला, एकदा तोडत बसलं की तोडच वाटते त्या, त्याच्यामुळं त्या आज आल्या नाही, त्या येत नाही म्हणले आज मी, तुमची तुम्ही काढा, थोडंसं राहिले पण इथलं. आणि तिकडल्या कडेला दोन सारा येतो. चला आता घेते उपटून आता.
काढू लागतो तसं नसतं उपटायचं, सगळं जुळवून धरायचं असतं आणि उपटायचं असतं. थांब मी सांगते तुम्हाला. इकडं हे इकडं बघ सर दादा, इकडं हो मागं सर ना. हो हो ही वेल आहे का? हो ही वेलाचं असं सगळं जुळवून धरायचं, असं असं जुळवून धरायचं नको असं उपटायचं, अशी माती झटकायची, झालं.
सांगा दाखवते.
हां उपट उपट बरं, उपटायते का बघ तुला? नाही का उपटत? जड.
काय लागली ती?
खाऊ दे. काम करावं का मग त्यांनी? काम करावं का मग त्यांनी? नसतं उपटत बाळा तुला.
गेली.
तो बाल्यानं उपटला. झाड माती त्याची. हां टाक सवासा शेंगावर करायची असते, त्यामध्ये माती हडकती. बाल्यानं ताकद आहे बाबा बाल्यामध्ये. वेल उपटला बाल्यानं.
एक शंका ताकद बोलतोय.
हा
एक शंका ते पडते.
एक शंखा तुला तेवढं तर उपटतोय का? त्यानं उपटलं का नाही? बारका असून बघ बरं, उपट बरं. धनुला उपटते का बघू. तो त्यानं उपटला, त्यानं बारका धराय, तुझ्यापासून मोठा आहे. उपट उपट उपटला तो उपटला. हां जावा जावा घरी, ऊन लागते, जावा. बाला उपटते ते का? उपटते ते? बर उपट. दिवसा उपट लागतो का मग आज? अयो उद्या शाळेत जायला लय कंटाळा येईल मग तुला. काय म्हणतो टीचरला लय काम केलं मग तू? बर बस कर बाय, हात दुखतेलं.
नाही दुखत.
नाही तर दुखत? उपट मग.
आई किती उपटात अकेला उपटते.
हा हे तर उपटायचं, तोडायचं, मग परत अजून उपटायचं.
आई बघ किती झाल्या त्या लाईन.
तर ह्या साऱ्यातलं सगळ्या वेळ उपटून झाले, तर ढेगारा केले तर मोठं मोठं. आता तोडायला बसते. पण तोडायच्या आधी तर वेल उपटल्यावर त्याच्या खालच्या शेंगा काढल्या त्या उकरून, त्याच्यात ते माती काढून लगेच ही कागदा वाळायला घालते, वेगळ्या घालते. घरात माती भरपूर आहे, काय खाली माती. आता आधी ही चांगल्या घोळून कागदावर घालते वाळायला आणि परत मग बसते शेंगा तोडायला. उपटलेलं वेल सगळं तोडून झालं आणि पाटी पण भरली. आता पाटी तिकडं कागद आहे, कागदावर नेऊन वतते. आणि हे दुसरा सारा हे सगळा उपटून घेते आधी आणि नंतर परत मग तोडायला बसते. चला आता पाटी वतून येते कागदावर. उपटून घेतलं तर आणि शेंगा तोडायला बसली.
आज दिवसभर चांगलं ऊन आहे आणि उन्हासोबत तेवढंच आबाळ पण येते. जसं इकडनं भरपूर आबाळ आले. आज काय टेन्शन नाही, पण शेंगाचं आधी आहे त्या टिपका आलाच तर जायचं झाकू लागायला परत. चला आता उपटलेलं सगळं वेळ तोडून घेते पटापट. पाऊस यायला लागलाय. शेंगा झाकून ठेवले त्या. दादा, हा हे ठेव, पलीकडे ठेव. हो घेत आहे उगं भिजा. पाऊस उघडला आणि कागद काढला शेंगावरचा. आणि पहिल्या 2 दिवस काढलेल्या शेंगा चांगल्या वाळल्या होत्या, भरून टाकल्या ते पिशव्यांमध्ये. नंतर परत सगळ्या मिळून एकत्र वाळवायच्या. तात्पुरतं चालवलं तर भरून टाकले ते. आता हे पसरायच्या चांगल्या. आता हे आज नाही ते पसरायच्या, उद्या सकाळीच. आता व्यवस्थित झाकून ठेवायच्या. 6:45 वाजले त्या. दिवस मावळायला लागलाय आणि इकडं उगं थोडंसं राहिले तर सारं. पाट्या भरत आले त्या. एवढं उपटून तोडलं की पाट्या भरतेलच. आता काय उपटून टाकलं नाही, एक एक उपटून तेवढाच तोडते. जसंच तर काय होईन तेवढा होईन सारा, राहिलंच थोडंसं तर सकाळी घ्यायचं तेवढं. एक एक वेळ उपटून तोडा चालू आहे माझं आता. 7 वाजल्या, दिवस मावळून गेला, अंधार पडायला लागले आता. आणि आता सुट्टी केली आता मी. थोडंसं कमी पाटी भरायला. आणि इथं एवढं काढायचं राहिले, मग थोडंसं राहिले काढायचं, पण आता काय होणार नाही. आणि काम पण आहे भरपूर. गुरांना इथलं वेल न्यायचे तर बाल्या आल्या तडप घेऊन. गुरांना वेल न्यायचे तर शेळ्यांना वैरण न्यायची इकडे बांधाची कापून. त्यामुळे आता सुट्टी केली, आता वैरण नेते. गुरांचं वैरण पाणी बघायचे. आता आज काय पोरं घरी आहेत रविवार, त्यामुळे आता भांडे भरपूर पडले असते ना पोरांनी, ते भांडे घासायचे, स्वयंपाक करायचा. आण बाळा चल. हा तेच आण.
कुठे गेलता तू? कुठे गेलता? कटिंग करायला? कटिंग करून आला का? मग दाखव कसली केली, कसली केली बे. नुसती कटिंग करून आला, बाकीच काय नाही का?
बाकी मला कपडे घेतले.
आणले का कपडे? बरं, अजून?
अजून काय नाही. कटिंग करताना उशीर लागला ग.
कटिंग करायला उशीर लागला काय? खरं खरं सांग कशा.
पाणी.
हा, तसं म्हणायचं.
वडापाव आणि भेळ खाल्ली.
वडापाव आणि भेळ खायला उशीर लागला काय?
हा.
बर.
परत ह्यांना आतूला आणि बाताला पाणीपुरी खायची, मला नाही खायची पाणीपुरी.
तू नाही खाल्ली पाणीपुरी? बर, चला हातर आता वेल टाकू आपण तिथं. हातर महाग हातर तिथं. हातर की हातरून त्याच्या वेल टाकू. मला उचलू लागतो का?
हा.
हा, आपण दोघं जण वैरून नेऊ गोरांना मग. हो, आता माझा भूमी काढून झाला का उद्या होते. मी आता वडापाव करणार आहे घरी खायला, तुला नाही देणार मी आता.
नको देऊ आणि आता खाऊ.
कशाला खाऊन आला मग गावातनं? तुला म्हणलं होतं ना मी घरी बनवती.
घरी?
हा.
घरी बनवतात किती टाइम झाला?
घरी बनवस लय टाइम झाला.
हा.
मग काम आहे बाळा, मला उशीर होते संध्याकाळी रोज.
उशीर होतो तर आहे ना, पहिले सगळं काढून टाकायचं.
बर चला टाका वेल, मग मदत करा मग आता वेल टाकायला.
कुठला वेल?
हा टाक पायातलंच तिथलं. हा ते टाकायचं. सोबत थांब मला होत आता दोन गटोडे नेऊ आपण दोघं जण. एवढं टाकून अजून एक न्यायला माघारी येते मी. राहू दे बरं, राहू दे, मी टाकते. चला इथं आधी मी पाटी वतून येते पिशवीत आणि पिशवी घरी ठेवून येते आणि परत मग दोन गटोडी नेते वेलाची. भरपूर शेंगा झाल्या त्या आज तरी. मग अशी बराच वेळ शेंगा भरायला गेला घरी. उगाच थोडंसं कमी नाही तर चार पाट्या शेंगा झाल्या आज. तर आता घरी नेऊन ठेवते आता शेंगा आणि परत माघारी येते वेल न्यायला. वेल आणलं आणि मशीनचं वेल मशीनच्या दावणीला टाकलं आणि इथे एक थोडं गाईंना आणले. आता आधी गाई पाणी दावायला नेते आणि आणून बांधते आणि वैरण टाकते सगळ्यांना. आणि मी किचनमध्ये भाजी करायची, दोडक्याची भाजी करायची, आमटी करायची. एकच दोडका घेतला आहे कारण आम्ही दोघं तिघं जेवायला आहे, बाकीची शेजारी कार्यक्रम आहे तिकडं जेवायला गेले ते सगळी. आणि आता आल्याल्या माझं ध्यान देवाच्या मंदिराकडे गेलं. सकाळी लावलेला दिवा अजून ठेवतोय, तेल संपले, आता थोडंसं तेल वतते म्हणजे रात्रभर दिवा तेवत राहीन चांगला. आता दोडक्याच्या शिरा काढून दोडका बारीक चिरून घेते आणि लसूण ती सोलून फोडण्याची तयारी करते.
दोडक्याच्या भाजीला फोडणी दिली मी आताच. थोडीशी मटकीची डाळ टाकली. आता जेवढी आमटी करायची तेवढं पाणी टाकून घेते. पाणी गरम करून घेतले. थोडीच आमटी करणार आहे. आणि आता फक्त ह्याच्यामध्ये मीठ आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं राहिले. मीठ टाकून घेते लगेच. आणि भाजी शिजली, शिजल्यानंतर मग शेवट शेंगदाण्याचं कूट टाकते. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. उद्या भेटूया अशाच एखाद्या छानशा ब्लॉगसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.